शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तूर पिकामध्ये आणि आपली जी तूर आहे, तर ही तूर जी आहे, ही तूर आहे चंद्रायणी. चंद्रायणी तूर आपण इथं पेरलेली आहे आणि चंद्रायणीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण इथं बघू शकता, रोगप्रतिकारशक्ती भरपूर असते आणि उत्पादन क्षमता पण भरपूर असते. त्यामुळे पानाची जाडी जी आहे ही आपल्याला चांगल्या प्रकारे रुंद येते आणि काळाकुट्ट कलर येते, जेणेकरून त्यात इतर कीटक रसशोषण करणार नाही. तर त्यासाठी आता इथं आपण बघायचं आहे, आता सोयाबीनची कापणी होणार आहे. सोयाबीनची कापणी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपली तूर जी आहे याच्यावर पाने गुंडाळणारी अळी आता येऊ शकते, कारण आता धुवारी वगैरे पडू शकते आणि पानं कातरणारी अळीसुद्धा येऊ शकते. तर आता इथं बघू शकता आपण, पानं कातरणारी अळी आहे आणि कीटक पण आहे आणि पानं गुंडाळणे ते पण अळी आपल्याला इथं दिसत आहेत. बघा इथं, हे बघा, अशा प्रकारे कोश तयार करते आपण इथं बघत आहात आणि याच्यामध्ये जाळी राहते, त्यात राहतात अंडे. तर अशा प्रकारे इथं अटॅक होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तूर पिकावर M45 हे बुरशीनाशक, तूर पावसामुळं पिवळी पडली असेल तर 40 ग्राम 15 लिटर पाण्यामध्ये आणि क्लोरोपायरिफॉस 40 मिली 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण इथं फवारा द्यायचा आहे आणि तीही या बाजूने दिल्यानंतर पलीकडच्या बाजूने पण द्यायचं आहे. म्हणजे ह्याही बाजू आणि ही बाजू दोन्ही साईडने द्यायचं आहे, जेणेकरून पलीकडच्या साईडनं पण कीटकनाशक आपलं फवारता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं तूर पिकावर नियोजन करायचं आहे. तर त्यासाठी आपण हे दोन्ही रोग मुळातून नष्ट करण्यासाठी आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुठं मर वगैरे असेल तर आपण ड्रिचिंगसुद्धा करू शकता सोयाबीन निघाल्यानंतर. कशा प्रकारे, तर ही बुडं जी आहेत या बुडांवर नोजल काढून आपण आपल्या पंपाचं 15 लिटर पाण्यामध्ये 50 ग्राम साफ पावडर, ह्युमिक ॲसिड 100 मिली, क्लोरोपायरिफॉस 100 milli 15 litre पाण्यात टाकून आपण नोजल काढून अशा प्रकारे ड्रिचिंग एका साईडनं अशी बुडाला अशी धार मारत न्यायची पंपाची. तर हे पण आपण करू शकतो. अशा प्रकारे नियोजन आपण जर केलं तर आपल्या तुरीला इथं कुठलाही म्हणजे मरीचा अटॅक होणार नाही, कीटकांचा पण अटॅक होणार नाही, तूर पिवळी पडणार नाही, हिरवी गच्च होऊन जाईल, रोगप्रतिकारशक्ती वाढून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन तुरीचं करायचं आहे. ही आहे तूर चंद्रायणी.